माननीय माणिकरावजी ठाकरे लिखित पुस्तकाचा प्रकाशन सोहळा संपन्न. काँग्रेसचे माजी प्रदेशाध्यक्ष तथा अखिल भारतीय काँग्रेसच्या वर्किंग कमिटीचे सदस्य व गोवा दीव दमणचे प्रभारी माणिकरावजी ठाकरे यांनी आपला राजकीय जीवन प्रवास पुस्तक स्वरूपाने शब्दबद्ध केला आहे. जनसेवेचा माझा प्रवास या पुस्तकातून त्यांनी बालपणापासून ते आतापर्यंतचा प्रवास मांडला आहे. त्यांच्या या पुस्तकाचे प्रकाशन आज दुपारी जांब रोडवरील MW palace येथे झाला. माणिकरावजी ठाकरे यांनी आपल्या सामाजिक जीवनाचा पाया रचला. ग्रामपंचायत ते जिल्हा परिषद अन आमदार ते विविध खात्याचे राज्यमंत्री म्हणून त्यांनी महाराष्ट्रात काम केले. विशेष म्हणजे पक्ष संघटनेत त्यांनी युवक काँग्रेस ते महाराष्ट्र युवक काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष पद सांभाळले. त्यानंतर सर्वाधिक काळ ते महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे अध्यक्ष होते. इतकेच नव्हे तर ते विधान परिषदेचे उपसभापतीही झाले. याचबरोबर आता अखिल भारतीय काँग्रेस कमिटीत स्थान मिळवून पक्षासाठी योगदान देत आहेत. एकंदरीत या सर्व राजकीय प्रवासाचा उलगडा त्यांनी आपल्या पुस्तकातून केला आहे. मंचकावर काँग्रेस प्रभारी चेनिथलाजी, माजी मंत्री बाळासाहेब थोरात, खासदार संजय देशमुख, चंद्रपूरच्या खासदार प्रतिभा धानोरकर, अखिल भारतीय आदिवासी काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष माजी मंत्री शिवाजीराव मोघे, माजी शिक्षणमंत्री प्राध्यापक वसंतराव फुरके, माजी आमदार वामनराव कासावार, माननीय ख्वाजा बेग, माननीय आमदार विजयराव खडसे, डॉ. नदीम साहेब, अनिल शिंदे, जियाभाई, तेहसीन खान यांची प्रामुख्याने उपस्थिती होती. या कार्यक्रमानिमित्त माजी खासदार दर्डा यांची पावन स्मृतीस पुष्पगुच्छ अर्पण करून आजच्या यवतमाळ दौऱ्याची सुरुवात केली. त्यानंतर माननीय खासदार निलेश पारवेकर यांच्या निवासस्थानी त्यांच्या पुतळा अनावरण कार्यक्रम निमित्त उपस्थिती दिली.
कसं लिहिलं असेल माहीत नसतं, कदाचित केंद्रीय त्यांना कॅबिनेट मंत्रिपद मिळणार असेल, काहीतरी असणार आहे, पण ते यश त्यांना निश्चितपणे मिळेल. त्यांचा प्रशासकीय अनुभव, पक्षकार्यामध्ये त्यांनी केलेलं काम, युवक असताना 20 वर्षापासून कामाची सुरुवात केल्यानंतर त्यांनी पक्षकार्यामध्ये युवक काँग्रेसची कालखंड त्यांचा जो आहे तो राज्याच्या काँग्रेसच्या युवकांच्या सहभागाकरता प्रसिद्ध झालेला आहे. आणि त्यांनी जे युवक निर्माण केले, नेतृत्व निर्माण केलं, आज ते महाराष्ट्रामध्ये विविध क्षेत्रामध्ये यश मिळवताना आपल्या राजकीय क्षेत्रात दिसत आहेत.
7-8 वर्षापेक्षा जास्त कालखंड ते काँग्रेसचे अध्यक्ष राहिले. अनेक चढ उतार राजकारणातले जे आहेत ते 40 वर्षामध्ये त्यांनी पाहिले आणि आमदार होण्याच्या अगोदरचे सुद्धा, म्हणजे त्या जिल्हा परिषद असेल किंवा इतर मार्गाने त्यांनी पाहिले आहेत. हा सगळा इतिहास जो आहे तो या आत्मचरित्राच्या निमित्तानं त्यांनी लिहिलेला आहे. आणि हे खरं आहे की आम्ही एकत्र बसलो तर त्यांना जुन्या आठवणी काही ना काही निमित्ताने यायचे. मी म्हणायचो, माणिकरावजी, हे सांगत बसण्यापेक्षा लिहून काढलं तर तुमच्या आठवणी पुढच्या पिढीला मार्गदर्शक ठरणारे आहेत, म्हणून तुम्ही लिखाण याचं करावं असा आग्रह मी धरला होता.
उन्होंने बहुत सारे पोर्टफोलियो को नेतृत्व किया और डेप्यूटी चेयरमैन के रूप में काम किया, प्रदेश युवक कांग्रेस के अध्यक्ष के नाम पे काम किया, प्रदेश कांग्रेस कमेटी के नेतृत्व की है. जब मैं युवक कांग्रेस के राष्ट्रीय अध्यक्ष था, तब मुझे इनसे बात करने का और इनके साथ काम करने का मौका मिला. मैं जब राष्ट्रीय युवक कांग्रेस के अध्यक्ष था, तब माणिकराव जी अध्यक्ष, महाराष्ट्र के प्रदेश अध्यक्ष के नाम पे काम कर रहे थे. हमने बहुत बार सोचा, बहुत लोग आके मुझसे बताए इनको चेंज करने के लिए. मैं आपको एक कॉन्फिडेंशियल बात बता देता हूं. मैं भी सोचा इसको चेंज करें, 7 साल हो गया, लेकिन इनको कार्यशैली को देख करके मैं ये तय किया, राजीव गांधी को बोला, माणिकराव ठाकरे ही अच्छा आदमी है, उसको चेंज करने की कोई जरूरत नहीं. सर, राजीव गांधी ने मुझसे पूछा इनसे, उस समय राजीव गांधी था कांग्रेस के अध्यक्ष और प्रधानमंत्री, मुझसे पूछा, क्यों माणिकराव जी को आप क्यों रखना चाहते हो, 7 साल हो गया, समय 5 साल हो गया, 5 साल. मैंने बोला, महाराष्ट्र जैसे एक प्रदेश को युवक कांग्रेस की नेतृत्व करने में माणिकराव ठाकरे जी के अलावा कोई आदमी मैं नहीं देख सकता, देख रहे हैं, इसलिए मैं राजीव जी को यह बात की है. आज मुझे दावा के साथ बता सकता हूं, जो भी पद में माणिकराव ठाकरे रहे वो सक्सेसफुल रहा है, विजयी रहा है और कांग्रेस को मजबूत करने में सफल बने.